Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
ऐतिहासिक सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांची गर्दी. अहिल्यानगर शहरातील तारकपूर येथे असलेल्या वैशिष्ट्यपूर्ण सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्चची उभारणी अठराशे त्र्याऐंशी मध्ये झाली. एकशे एक्केचाळीस वर्ष पूर्ण झालेल्या अहिल्यानगर शहरातील ऐतिहासिक सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्चमध्ये बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिस्त जन्मोत्सवास प्रारंभ झाला. नाताळ हा एक प्रमुख ख्रिस्ती सण आहे. येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून जगभरात हा सण साजरा केला जातो. नाताळनिमित्त प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये मोठी गर्दी केली होती. बुधवारी शहरातील सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्चसह विविध चर्चमध्ये ख्रिसमसला प्रारंभ झाला. ख्रिसमस निमित्त यंदा विविध धार्मिक कार्यक्रमांचे या चर्चमध्ये आयोजन करण्यात आले आहे. यावेळी ख्रिसमस सणानिमित्त सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्च येथे भक्तिमय वातावरणात प्रार्थना पार पडली. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Saint Xavier's Cathedral Tarakpur Ahmednagar या चर्चचा धर्मगुरू या नात्याने मी आपणा सर्वांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. पंचवीस डिसेंबर हा प्रभू येशूचा जन्मदिवस आहे. दोन हजार चोवीस वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलहेम नगरीमध्ये एका गाईच्या गोठ्यामध्ये झाला. राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू हा गाईच्या गोठ्यात जन्माला आला आणि आमच्या भारत देशामध्ये, आपल्या भारत देशामध्ये प्रभू येशू शिष्य संत थोमा हा बावन्नमध्ये तो आला आणि त्याने भारत देशामध्ये सुवार्ता प्रसार त्याने केलेला आहे. भारत देशामध्ये प्रभूची सुवार्ता येऊन दोन हजार वर्ष झालेली आहेत आणि पहिला ख्रिसमस हा रोममध्ये साजरा करत आला तीनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आणि आज सोळाशे अठ्ठ्याऐंशीवा हा ख्रिसमस हा नाताळ सण आम्ही साजरा करत आहोत. नाताचा संदेश हाच आहे की जी शिकवण प्रभू येशू ख्रिस्ताने प्रेमाची दिलेली आहे ती शिकवण जर आम्ही आत्मसात केली तर आमच्या देशामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या नगरामध्ये शांती प्रस्थापित झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा आपणा सर्व ना नगरवासियांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद.
सेंट सेव्हियर्स कॅथेड्रल तारकपूरतर्फे सर्वांना ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना या अ, ख्रिस्त जयंती सोहळ्यानिमित्त अहिल्यानगरवासियांना मी अ, हार्दिक अ, शुभ अ, इच्छा देतो. नाताळ हा सण आध्यात्मिक, धार्मिक शांतीचा, प्रेमाचा ही शिकवण देणारा सण आहे. गोरगरिबांची सेवा करण्याचा हा सण आहे. इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याकरता जी ख्रिस्ताने शिकवण दिली त्याचा हा सण आहे. आणि धन्यवाद. मी पुन्हा एकदा सेंट सेव्हिअर कॅथेड्रल चर्च सर्व पास्टरेट कमिटी यांच्या वतीनं आपणाला येणाऱ्या नाताळ आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.